Hingoli
हो भाई दादा.
डॉक्टर चव्हाण, मंचकावरती उपस्थित फारुख अहमद, तालुका आणि जिल्ह्यातील असणारे सर्वच कार्यकर्ते, मंचकावरचे तुम्ही सगळे बाजूला व्हा, पाठीमागे व्हा, चला चला सगळे पाठीमागे व्हा. तुम्ही सगळे पाठीमागे व्हा, नाही तर खाली उतरा. दोनपैकी एक काहीतरी करा. मी आपल्या समोर असणारे एक 10-12 मिनिटच या ठिकाणी बोलणार आहे. शांततेने ऐकाल अशी मी जरा आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ते मोबाईलवाले सगळेजण खिशात घाला तुमच्या मोबाईल, चला घाला खिशात तुमच्या. बस फोटोग्राफर झालं तुमचं, झाला. हिंगोलीमध्ये मोदींची सभा आहे का? नाही आहे का? नाही नाही, तुम्ही असती तर तुम्हाला असतं एक पोस्टर लावायला मी सांगितलं असतं. मित्रो, मोदीने आता एक नवीन फंडा सुरुवात केलेला आहे की मोदी गॅरंटी. म्हणून मोदीचा शब्द हाच गॅरंटी आहे. मोदी म्हणतो तेच गॅरंटी आहे.
माझ्यासारख्याला असताना वाटतं की मोदीची गॅरंटी तर गॅरंटी असेल तर मग इतरांच्या गॅरंटीचं काय? मोदी म्हणतो मी गॅरंटी देतो, पण त्या गॅरंटीवरती विश्वास ठेवायला मोदींचं वागणं आहे का हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा गॅरंटी दिलेली आहे, दिली आहे की न दिली आहे? कोणाला दिली आहे? कोणाला गॅरंटी दिलेली आहे? बी डी चव्हाणला आता इलेक्शन पुरती दिलेली आहे, पण तुम्ही गॅरंटी कोणाला दिली? बरं, अजून कोणाला दिली? अजून कोणाला गॅरंटी दिली? बरं, मी आता एक प्रश्न विचारतो, त्याचा हात वरती करायचा. किती जणांचे लग्न झाले? आता हे ज्यांचे लग्न झाले त्यांनी गॅरंटी कोणाला दिली? त्यांनी गॅरंटी कोणाला दिली? बायकोने नवऱ्याला दिली, नवऱ्याने बायकोला दिली, बरोबर आहे. मोदीने सुद्धा कोणाला गॅरंटी दिली? आता ती निभावली का? मग त्याच्या गॅरंटीवरती विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो, जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो, ती व्यक्तिगत गॅरंटी त्याला निभावता येत नसेल, पाळता येत नसेल, तर त्या पब्लिक गॅरंटी किती पाळणार? पब्लिक गॅरंटी तो पाळणार नाही, म्हणून एक नंबरचा खोटारडा आहे आपण असणारे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे खोटं बोलणारा कोण असेल तर नरेंद्र मोदी, स्टॅम्प मारून तुम्ही मोकळा व्हा. त्याचा आता दुसरं खोटारडं पण चालले. या देशाच्या अर्थमंत्री कोण आहेत? त्यांच्या यजमानांचं नाव काही आहे माहीत नाही. त्यांच्या यजमानाचं नाव आहे परकला प्रभाकरन.
5-6 दिवसापूर्वी त्यांनी असं एक यूट्यूबवरती मुलाखत दिली आणि खास करून ही मुलाखत मुसलमानांनी ऐकावी असा माझा असणारा अनुभव आहे. मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत, मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत प्रत्येक मुसलमानाने त्या ठिकाणी बघावी. आणि मुसलमानांचं जे असणारा 5 जणांचं मंडळ झालेलं आहे की या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं त्यांनी तर हमखास बघावी आणि त्याच्याशिवाय निर्णय घेऊ नये, हे मी त्यांना असणारा आवाहन या ठिकाणी करतोय. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असणाऱ्या 4 गोष्टीचा उल्लेख केला. एक गोष्ट त्यांनी असणारा उल्लेख केला की 2024 नंतर मोदी पुन्हा पंतप्रधान झाला तर 2029च्या निवडणुका होणार नाही, लोकशाही पूर्णपणे धोक्यात आलेली असेल हे आपण लक्षात घ्या. दुसरं त्यांनी असणारा विधान केलं की जे गोध्रामध्ये झालं आणि जे मणिपूरमध्ये झालं, गोध्रामध्ये मुसलमानाच्या विरोधात आणि मणिपूरमध्ये ख्रिश्चनांच्या विरोधात जे झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि गल्ल्यांमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिलेला आहे, असा त्यांनी इशारा दिलेला आहे. तिसरा इशारा त्यांनी असताना दिला, तिसरा इशारा त्यांनी असा दिला की या देशाचा नकाशा जो आज आहे याचा चेहरा मोहरा मोदीने बदललेला असेल हे आपण लक्षात घ्या. तुम्हाला भारताचा नकाशा ओळखताच येणार नाही असं त्यांनी तिसरं म्हटलंय. आणि चौथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की जो जो कोणी ऐकणार नाही त्याला त्याला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा मुसलमानांना विनंती आहे की तुम्ही हे पहिल्यांदा बघा, अशी असणारी परिस्थिती आहे. आज मला असणारा मुसलमान म्हणतो की आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही केलेत, काही मौलवी सुद्धा म्हणतात की सर, हमें सब कागज तैयार किया है, सब जेन्युइन है, सही है. मैंने कहा आपने बना आप जो कह रहे हैं वो सही है, क्या आपने बराबर किया? लेकिन मैंने कहा अधिकारी को अगर संदेशा आया है, कागज बराबर है, स्टैम्प मार दो कि ये फेक है, स्टैम्प मार दो ये नकली है. अगर उस अधिकारी ने स्टैम्प मार दिया कि यह नकली है, आप कोर्ट में भी जाओ उसको बदलना नहीं होगा, क्योंकि कोर्ट उसको बदल नहीं सकती, ऐसी एक परिस्थिती. आणि म्हणून जाण्यापूर्वी NRC आणि CAA या संदर्भातली नियमावली नव्हती, ती नियमावली तयार झाली. मोदी पुन्हा सत्तेवरती आला ते NRC आणि CAA लागू केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण लक्षात घ्या. मित्रो, मोदींची असणारी ही जी गॅरंटी आता येते की संविधान मी बदलणार नाही, या मुलाखती झाल्यानंतर, परकला प्रभाकरांची मुलाखत झाल्यानंतर पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये आम्ही हे संविधान बदलणार नाही, तर त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाहीत, अशी तो गवाही देतो. तुम्ही आणि मोदी सारखेच आहात, काही फरक नाही. तुमच्यामध्ये आणि मोदीमध्ये फरकच नाही, म्हणून टाळ्या वाजवत आहे. का तुम्ही सुद्धा शपथ घेताना कोणाची शपथ घेता? कोणाची शपथ घेता? आईची शपथ घेता, बापाची शपथ घेता, पोराची शपथ घेता. खरं आहे की खोटं आहे? शपथ खोटी ठरली तर मरणार कोण? ताई मरेल, बाप मरेल, पोरगा मरेल, मी जिवंत राहील. मी माझी शपथ घालतोय. अरे मी खरं बोलतोय असं मी कधी शपथ खात नाही, मी दुसऱ्याची शपथ खातोय. मोदी सुद्धा तेच म्हणतोय की बाबासाहेब आले तरी घटना बदलू शकणार नाही. अरे बाबासाहेब इथे 1956ला आपल्यामधून निघून गेले ना, आता काय परत येणार नाही आणि परत येणार नाही म्हणून बदलणार नाही. प्रश्न बाबासाहेब बदलतील की न बदलतील हा नाही आहे. प्रश्न हा आहे की मोदी ही घटना बदलणार की न बदलणार. तो परकला प्रभाकरन असं म्हणतोय की मोदी ही घटना बदलल्याशिवाय राहणार नाही, ठाम मताने तो त्या ठिकाणी सांगतोय. तेव्हा मोदी बाबासाहेबांच्या पाठीमागे लपू नका. बाबासाहेब काय येणार नाही, त्यांना काय जीवन करण्याची संजीवनी अजून निर्माण झालेली नाही. प्रश्न हा आहे की नरेंद्र मोदी नावाचा जो पंतप्रधान आहे तो 2024 ते 2029 या कालावधीमध्ये घटना बदलणार की नाही याची त्यांनी गवाही त्या ठिकाणी दिली पाहिजे. गवाही तो कोणाची देतोय? तुम्ही जशी आईची देताय, बापाची देताय, पोराची देताय, तसं तो गवाही बाबासाहेबांची देतोय. पण तो स्वतः म्हणत नाही की मी ही घटना बदलणार नाही याची तो असताना शाश्वती त्या ठिकाणी देत नाही. आपण शपथ घेताना आपल्याला माहित आहे की ही शपथ खोटी आहे, आपल्याला माहिती आहे ही शपथ खोटी आहे, पण समोरच्याला पटवलं पाहिजे. मग पटवण्यासाठी आई बाप पोरग जे कोण असेल त्याला ऐरणीवरती घालून मी मोकळा. तसं नरेंद्र मोदी सुद्धा करतोय की तो बाबासाहेबांना ऐरणीवरती घालून सांगतोय की बाबासाहेब सुद्धा घटना बदलू शकत नाही. अरे लेखा, बाबासाहेब बदलतील की न बदलतील हा प्रश्न नाही, तू बदलायला निघालेला आहेस, तू बदलणार नाही असं आश्वासन दे ना. आणि मोदीचं हे आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण खूणगाठ बांधली पाहिजे की मोदी ही घटना बदलणार आहे आणि ह्या घटना बदलण्यापासून थांबवायचं असेल तर मोदीच्या विरोधात मतदान द्या, अशी असणारी परिस्थिती आहे. थांबवायचं असेल तर एकच मार्ग आहे. या मतदारसंघामध्ये मोदीचा पार्टनर कोण? शिंदे गट, बरोबर? 2 महिन्यामध्ये तुम्हाला शिंदे दिसणार नाही, कारण का काम झालेलं असेल, इलेक्शन संपलं, काम संपलं.
मग हप्ता का नाही घेत त्याच्याकडून? मित्रो, आणि म्हणून त्या मुलाखतीनंतर मोदी घाबरला. मी जनतेला असताना विचारतो, तो जो परकला प्रभाकरण आहे, निर्मला सीतारामन यांची यजमान आहेत, यजमान आहेत, सुखी जीव आहे, मंत्रीपद आहे, भारताची अख्खी तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे, पण माणुसकी शिल्लक असल्यामुळे त्यांनी उद्या या देशामध्ये काय होणार याचा आगाह आपल्याला केलेला आहे. त्यांनी आपला सारा जीव धोक्यात घातला, त्यांनी सारा जीव आपला धोक्यात घालून या देशाच्या नागरिकांना जागृत करायचा प्रयत्न केला. बाबा रे, हा नरेंद्र मोदी तुम्हाला दिसतो तसा नाही, तुम्हाला दिसतो तसा नाही. बहनो आणि भाईयो त्यांनी केलं म्हणजे समजायचं कुणाला तरी मातीत घालायला तो निघालेला. 2014 ते राज्यसभेमध्ये उत्तर देईपर्यंत या देशामधले, ही माझी माहिती नाही आहे, राज्यसभेमध्ये दिलेल्या एका उत्तराची माहिती आहे. माहिती काही आहे की 2014 ते उत्तर येईपर्यंत या कालावधीमध्ये 17 लाख कुटुंब, 17 लाख कुटुंब की ज्यांची किमान मालमत्ता 50 कोटीची आहे, त्यांनी हा देश सोडून गेला, नागरिकत्व सोडून गेलं. बाबा, हिंदूंचं राज्य सोडून जाणारे हे सगळे 17 लाख हिंदू आहेत, त्याच्यामध्ये ख्रिश्चन नाही आणि त्याच्यामध्ये मुसलमान नाही.
दाखवण्यासाठी आम्ही मुसलमानाच्या विरोधात, दाखवण्यासाठी आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात आहोत, पण या ठिकाणी यांच्या सत्तेच्या कालावधीमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या कालावधीमध्ये 17 लाख कुटुंब यांनी नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेले अशी असणारी परिस्थिती आहे. मी हिंदू महासभा, बजरंग दल, त्याच्यानंतर संघ परिवार या सगळ्यांना विचारतोय, तुम्ही कुठच्या तोंडाने मोदीला पुन्हा सत्तेवरती म्हणा हे सांगताय? तुम्हाला लाज वाटत नाही? मत मागताना तुम्हाला लाज वाटत नाही की या देशामध्ये जो हिंदू नागरिक आहे आज त्याला मजबूर केला जातो, त्याला मजबूर केला जात आहे की या देशाचं नागरिकत्व सोड, आणि 17 लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेले अशी परिस्थिती. कुठल्या तोंडाने तुम्ही मत मागताय? खोटं असेल तर याच व्यासपीठावरती या आणि कुठल्या दिवशी याच सरकारने उत्तर दिला, राज्यसभेमध्ये उत्तर दिला, त्याचा उताराच्या उतारा मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. मित्रो, तुम्ही राज्य करताय की पिळवणूक करताय हा त्याच्यातला भाग. स्वच्छ सरकार म्हणून या ठिकाणी सांगताय. कसलं स्वच्छ सरकार? या Hingoliमध्ये वसुली करणारा कोणी आहे का? काय त्याचं नाव? तो गल्ली गल्लीतून चोरतो, वसुली करतो ना, हा भुलटा चोर आहे. त्याचा बाप मोदी आहे. कारण का त्या इलेक्टोरेट बॉन्ड म्हणजे मतदाराचा बॉन्ड जो आहे की ज्याचं सुप्रीम कोर्टाने प्रकरण बाहेर काढलं, बँकेला, स्टेट बँकेला सांगितलं की कोणी कोणी किती किती बॉन्ड खरेदी केले आणि ते कुठल्या पक्षासाठी खरेदी केले याचा सगळा तक्ता जनतेपुढे मांडा, सगळा तक्ता जनतेपुढे मांडा. आणि त्या तक्त्यातून काय बाहेर पडलं, त्या तक्त्यातून बाहेर काय पडलं त्या तक्त्यातून दोन गोष्टी बाहेर पडल्या. ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची धाड आली, ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची नोटीस आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली, पोलिसाची नोटीस आली किंवा त्याला बेल मिळत नव्हता, अशाने हे मतदाराचे बॉन्ड खरेदी केले, भारतीय जनता पक्षाला दिले आणि त्याची सुटका झाली. अशी असताना परिस्थिती, त्याची सुटका झाली, इन्क्वायरी झाली नाही. या पंतप्रधानाने ईडी, सीबीआय, इतर एजन्स्या या कशासाठी वापरल्या? कशासाठी वापरल्या? तुम्ही लाजताय कशाला? वसुलीसाठी वापरल्या हे आपण असं लक्षात घ्या. आणि वसुली कितीची केली तर त्यांनी 16,000 कोटीची वसुली केली हे स्टेट बँक सांगते. वसुली किती झाली तर 16,000 कोटीची वसुली झाली. इथला वसुलीदार भुरटा वसुलीदार, पंतप्रधानाच्या कार्यालयातला वसुलीदार हा डाकू वसुलीदार, दोघांचे मार्ग एकच. आता तुम्हाला पंतप्रधान मानवतावादी पाहिजे की तुम्हाला असणारा पंतप्रधान वसूलदारी पाहिजे, एवढं ठरवा. कोण पाहिजे? मग आपण मतदान कोणाला केलं पाहिजे? या मानवतावाद्याचा उमेदवार कोण आहे? बीडी चव्हाणाची निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? आणि म्हणून मित्रो, आजही शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करतो. कशासाठी आंदोलन करतोय? तर शेतीमध्ये जे पिकते त्याला भाव मिळाला, शेतीमध्ये जे पिकते त्याला भाव मिळाला. आणि जो भाव तुम्ही जाहीर करणार आहे तो अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही कायदा करा, तुम्ही कायदा करा. भाव जाहीर करताना मग त्याच्या खाली भाव जाता कामा नये हे जर बघायचं असेल तर कायदा करा की जो कोणी व्यापारी जाहीर केलेल्या भावापेक्षा कमी भावाने विकत घेणार असेल तर त्याला जेल होईल, हा कायदा करा. व्यापारी पण सरकार कायदा करते का? का नाही करत? का नाही करत? कारण का हे सरकार असताना भांडवलदारांचं सरकार आहे. भांडवलदारांना नेमकी काय पाहिजे असते? भांडवलदाराला काय पाहिजे असते? पैसा. पुजाऱ्याला काय पाहिजे असतं? दक्षिणेबरोबर, दक्षिणेबरोबर, दक्षिणेबरोबर काय पाहिजे असतं? शिदा. आता तुम्ही पुजाऱ्याला पंतप्रधान केलं तर तो राज्य करणार आहे की असणारा तो राज्य करणार की तो असणारा शिद्यावरती आपली नजर ठेवणार? आणि तुम्ही असणारा बघितलंय की सुप्रीम कोर्टाने आपल्याला दाखवून दिलं की याची नजर शिद्यावरती आहे, राज्य करण्यावरती नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, ज्याचा डोळा शिद्यावरती आहे तो राज्य करू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. हे मी म्हणत नाहीये. तुम्ही असताना संध्याकाळचं टीव्हीवरती जी चर्चा होते, टीव्हीवरती जी चर्चा होते ती जर आपण ऐकली तर एका काळामध्ये रिटायर्ड मिलिटरीचे कर्नल, मेजर, मेजरचा मेजर असे जे येत होते ते मोदी मोदी करत होते. पण मागच्या 4-5 महिन्यापासून ते सगळे आता मोदीला शिव्या घालायला लागलेत. का घालायला लागलेत? तर त्यांना कुठेतरी वास लागला असं मी म्हणतोय की जे परकाला प्रभाकरांनी म्हटलं की या देशाचा नकाशाच बदललेला असेल, या देशाचा नकाशाच त्या ठिकाणी बदललेला असेल. त्या आर्मीचे जनरल म्हणतात आहेत की चायना लडाख आणि अरुणाचल या दोन भागाच्या छाताड्यावरती येऊन बसलेला आहे आणि हा पंतप्रधान काहीच करायला तयार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
हा पंतप्रधान काहीच करायला तयार नाही आहे. मध्यंतरी बातमी आली की 3-4 कंपन्या त्यांनी सुद्धा जे इलेक्टोरल बॉन्ड घेतले होते ते चायनाच्या कंपनीचे होते आणि त्यांनी हे इलेक्टोरल बॉन्ड भारतीय जनता पक्षाला दिले, अशी असणारी परिस्थिती. मित्रो, मोदीला चायना ब्लॅकमेल करते का अशी शंका आता सगळ्यांना यायला लागली. चायना पंतप्रधानाला ब्लॅकमेल करते का अशी शंका यायला लागली आहे आणि म्हणून तो कुठलीच कारवाई करत नाही अशी असणारी परिस्थिती, कुठलीच परिस्थिती करत नाही आहे, कुठलीच कारवाई करत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो नरोबा कुंजोबा पंतप्रधान जो नरोबा कुंजोबा झालेला आहे, असा नरोबा कुंजोबा पंतप्रधान आपल्याला आपल्याला आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच आवाहन करणार आहे की बी डी चव्हाण यांची निशाणी 26 तारखेला कपाट समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.